आपण भारतातील विविध क्रांती व त्यांचे जनक हा घटक पाहणार आहोत. हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. जास्त करून एम पी एस सी मध्ये कंबाईन परीक्षा किंवा तलाठी परीक्षा, पोलीस भरती, जिल्हा परिषद किंवा लिपिक परीक्षांना देखील याच्यावर प्रश्न येऊ शकतात. तर या ठिकाणी बघा नऊ मुद्दे दिलेले आहेत, याच्यावर नक्की प्रश्न एक मार्काला येऊ शकतो. तर बघा सुरुवात करूया. जागतिक हरित क्रांतीचे जनक. कधी कधी परीक्षेला असं विचारतात, जागतिक हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर डॉक्टर नॉर्मन बोरलॉग हे मेक्सिकोचे होते. या ठिकाणी लक्षात ठेवा, कृषी तज्ज्ञ होते हे. आता भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना ओळखले जाते. आता बघा, नुकताच आता दोन हजार चोवीस मध्ये यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. ठीक आहे. आता धवल क्रांतीचे जनक किंवा श्वेत क्रांतीचे जनक डॉक्टर वर्गीस कुरियन यांना म्हणतात. आता श्वेत क्रांती किंवा धवल क्रांती दुग्ध उत्पादनाशी संबंधित आहे. आता निळी क्रांतीचे जनक डॉक्टर हिरालाल चौधरी. निळी क्रांती कशाशी संबंधित आहे? मत्स्य उत्पादनाशी संबंधित आहे. आता महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक, याच्यावर देखील प्रश्न परीक्षेला विचारला जातो. महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? वसंतराव नाईक यांना ओळखले जाते. बघा, महाराष्ट्रात वसंतराव नाईक यांच्या जन्मदिनी म्हणजे एक जुलै रोजी कृषी दिन साजरा करण्यात येतो. बघा, कृषी दिन साजरा करण्यात येतो. ठीक आहे. भारतात एकोणीसशे पासष्ट ते अडुसष्टच्या दरम्यान हरित क्रांतीला सुरुवात झाली. आता एकोणीसशे पासष्ट मध्ये एम एस स्वामीनाथन यांच्या देखरेखीखाली हरित क्रांतीला हरित क्रांतीला सुरुवात झाली. तर या ठिकाणी आपण नऊ मुद्द्यांच्या द्वारे, हे नऊ मुद्दे एवढे महत्वाचे आहेत की तुम्हाला एक मार्क सहज मिळवून देतील. तर या नऊ मुद्द्यांचा तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढू शकता. या ठिकाणी पाहूया आपण क्रांती आणि उत्पादन क्षेत्र असे दोन दोन कॉलम दिलेले आहेत. या प्रत्येक ठिकाणी दोन दोन कॉलम आहेत. ठीक आहे. आता या ठिकाणी बघूया. आता या ठिकाणी क्रांती आहेत त्या पहिल्यांदा वाचून दाखवूया तुम्हाला. हरित क्रांती, धवल क्रांती, नील क्रांती, गोल क्रांती, कृष्ण क्रांती, पीत क्रांती, सुवर्ण क्रांती, लाल क्रांती, करडी क्रांती, तपकिरी क्रांती, गुलाबी क्रांती, चंदेरी क्रांती, अमृत क्रांती, इंद्रधनुष्य क्रांती. तर या ठिकाणी आपण चौदा क्रांती दिलेत आणि त्याचे उत्पादन क्षेत्र दिलेले आहेत. तर हे लक्षात ठेवण्यासाठी आता काय काय मुलांचे हे लक्षात राहू शकत नाही, तर विसरणार वगैरे, त्याकरता थोडेसे आपण आयडिया वापरणार आहोत. जर तुम्हाला आवडल्या तर तुम्ही आयडियाचा वापर करा, नाही तर तुम्ही डायरेक्ट पाठ करू शकता आहे तसंच. तर कुणावर बळजुबरी नाही की बाबा मग आमच्या आयडियाचा वापरा, नाही तर सरळ सकट तुम्ही पा पाठ करू शकता, हे लक्षात ठेवा. आता सुरुवात करू आपण या व्हिडिओला. हरित क्रांती. आता हरित क्रांती उत्पादन क्षेत्र कुठलं आहे? अन्नधान्य उत्पादन आहे. हरित काय, शेतामध्ये पीक कसं येतं? हिरवगार येतं, बहरलेलं पीक येतं, त्यामुळे उत्पादनात वाढ होते चांगल्यापैकी. ठीक आहे. अशा प्रकारे हिरवगार पीक हरित क्रांतीसाठी आपण लक्षात ठेवू शकतो. ठीक आहे. आता धवल क्रांती.
किंवा श्वेत क्रांती, धवल क्रांती किंवा श्वेत क्रांती. श्वेत म्हणजे काय? पांढरा. पांढरा रंग कशाला असतो? दुधाला असतो, म्हणजे दुग्ध उत्पादन. उत्पादन क्षेत्र कुठलं आहे तर दुग्ध उत्पादन. आता बघा नील क्रांती, नील क्रांती मत्स्य उत्पादन, नील क्रांती मत्स्य उत्पादनाशी संबंधित आहे. आता बघा नील आणि म, आता नीलम हे मुलीचं नाव तुम्ही लक्षात ठेवू शकता. बघा सुरुवातीचं अक्षर नील आणि इथलं म, नीलम हे लक्षात ठेवू शकता, म्हणजे नील क्रांती मत्स्य उत्पादन अशा प्रकारे लक्षात राहू शकतो तुमच्या. आता इथं हरित क्रांती, धवल क्रांती आणि नील क्रांती, तर त्याचे जनक पहिल्यांदा आपण परत या ठिकाणी ही जाणून घेऊया. जागतिक हरित क्रांतीचे जनक डॉक्टर नॉर्मन बोरलॉग हे आहेत, हे मेक्सिको देशाचे किंवा मेक्सिकोचे आहेत. आता बघा भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉक्टर एम एस स्वामीनाथन हे आहेत. ठीक आहे. आता धवल क्रांतीचे जनक, धवल क्रांतीचे जनक कोणाला मानलं जातं? वर्गीस कुरियन यांना मानलं जातं. ठीक आहे. नील क्रांतीचे जनक, नील क्रांतीचे जनक कोण? डॉक्टर हिरालाल चौधरी हे आहेत. हे आपण का सांगतोय, ह्याच्यावर देखील परीक्षेला प्रश्न विचारले जातात, तर ते तुम्हाला आले पाहिजे. ठीक आहे. आता बघूया तीन क्रांतींची तर आपण थोडीशा फार आयडिया दिलेले आहेत. आता चौथी क्रांती बघू, गोल क्रांती. गोल क्रांती बटाटे उत्पादनाशी संबंधित आहे. आता गोल बटाटे, आता गोल बटवा, गोल बटवा आजीचा असतो आपल्याला माहित आहे. गोल बटवा, पैसे ठेवतात तो बटवा, गोल बटवा, हे हे पण लक्षात आपल्याला राहू शकतो. गोल बटवा म्हणजे गोल क्रांती बटाटे उत्पादनाशी संबंधित आहे, अशा प्रकारे देखील आपल्या लक्षात राहू शकतं. ठीक आहे. आता कृष्ण क्रांती किंवा काळी क्रांती कशाशी संबंधित आहे? पेट्रोलियम क्षेत्र. काळं काय असतं? पेट्रोल. अशा प्रकारे पण लक्षात ठेवू शकतो. पीत क्रांती, पीत क्रांती खाद्यतेल व तेलबिया उत्पादन. आता पी खा तेल असं पण सुरुवातीच्या शब्दानुसार पी खा तेल म्हणजे पीत क्रांती खाद्यतेल व तेलबिया उत्पादन अशा प्रकारे लक्षात ठेवू शकतो. आता बघा सहा झाल्या, सात नंबरला सुवर्ण क्रांती फळे व सफरचंद. सुवर्ण म्हणजे काय? सोनं. सोन्याचा दर आहे फळांना म्हणजे सफरचंदांना, म्हणजे रेट खूप असतात त्याचे, त्याच्यामुळं सोन्याच्या दरासारखं म्हणजे सुवर्ण क्रांती फळे व सफरचंद अशा प्रकारे आपण लिहू लक्षात ठेवू शकतो. आता लाल क्रांती, लाल क्रांती कशाशी संबंधित आहे? मांस व टॅमॅटो उत्पादन. मांसाचा मांस जे असतं ते कसा रंग असतो मांसाचा? लालसर रंग असतो. टॅमॅटोचा रंग कसा असतो? लालसर रंग असतो. त्याच्या प्रकारे आपण लाल क्रांतीचं लक्षात ठेवू शकतो. आता नऊ, करडी क्रांती. करडी क्रांती खत उत्पादनाशी संबंधित आहे. करड कसं असतं? खत, जे शेतामध्ये खत टाकतात ते करड्या रंगाचं असतं. किंवा असं पण लक्षात ठेवू शकतो क ख ग बाराखडी. आता क सुरुवातीचा करडीमधला क आणि खत ख, क ख ग बाराखडीवरनं आपल्याला क ख म्हणजे करडी क्रांती खत उत्पादन असं पण लक्षात राहू शकतं. ठीक आहे. आता दहा नंबरला बघूया.
तपकिरी क्रांती कोको उत्पादन किंवा चामडी उद्योग. तपकिरी क्रांती कोको उत्पादन चामडी उद्योग. या ठिकाणी कोको उत्पादनच आपल्या लक्षात कसं ठेवायचं, तपकिरी तपकिरी तपकीर काकीकडे, तपकीर काकीकडे म्हणजे तपकीर काकी म्हणजे कोको या ठिकाणी लक्षात ठेवायचं, तपकीर काकीकडे. ठीक आहे. आता गुलाबी क्रांती, गुलाबी क्रांती बघा, गुलाबी रंग कशाचा असतो, कांद्याचा असतो गुलाबी रंग, कोळंबीचा असतो, कोळंबी खाल्ले मच्छीचा प्रकार आहे कोळंबी. हा आता हे कांदे आणि कोळंबी याचा रंग कसा असतो, गुलाबी असतो. ठीक आहे, कांदे कोळंबी आणि या ठिकाणी लिहायचं राहिले औषधे, म्हणजे गुलाबी क्रांती कांदे कोळंबी आणि औषधे, औषधाशी उत्पादन क्षेत्राशी संबंधित आहे. ठीक आहे. आता चंदेरी क्रांती अंडी उत्पादन किंवा कुक्कुटपालन. बघा आता चंदेरी उत्पादन लक्षात ठेवण्यासाठी आता चड्डी असा शब्द आहे. हे बघा आता चड्डी, च अ डी असं लिहायचंय, च अ डी लक्षात घ्या, च डी म्हणजे काय, इथं चंदेरी आणि अंडी. आता वेगळा अर्थ कुठला काढू नाही, काढायचा नाही कुठला. चड्डी लहान मुलांची चड्डी किंवा कुणाची पण चड्डी वगैरे असून ते फक्त आपल्याला ट्रिक्स पुरते मर्यादित लक्षात ठेवायचंय, वेगळा कुठलाही अर्थ काढायचा नाही त्याचा. चड्डी म्हणजे च साठी चंदेरी अंडी उत्पादन किंवा आता इथं कुक्कुटपालन दिले चाकू. ठीक आहे, चाकू इथं चंदेरी आणि कुक्कुटपालन, एवढं दोन शब्द लक्षात ठेवायचं, चड्डी आणि चाकू. चड्डी चाकू, च म्हणजे काय चंदेरी, अ डी म्हणजे अंडी, अ डी म्हणजे अंडी, आता चाव म्हणजे चंदेरी आणि कुक्कुटपालन, एवढं लक्षात ठेवायचं. बाकी कोणताही अर्थ काढायचा नाही. तुम्ही सरळ वाटलं तर सरळ पाठांतर करू शकता, आयडिया वाटल्या तर आयडियाचा वापर करू शकता. ठीक आहे, पुढे पाहूया आता अमृत क्रांती, नदी जोड प्रकल्पाशी अमृत क्रांती संबंधित आहे. ठीक आहे, आता बघा अमृत म्हणजे काय, एक प्रकारचं पाणी, पाणी कुठं पाहावयास मिळतं आपल्याला नदीमध्ये. ठीक आहे, नदी जोड प्रकल्प या ठिकाणी असं लक्षात ठेवा ठेवू शकतो आपण. ठीक आहे, इंद्रधनुष्य क्रांती शेतीचा सर्वांगीण विकास, अशा प्रकारे आपण लक्षात ठेवू शकतो. आता बघा या ठिकाणी किती जवळजवळ चौदा क्रांत्या दिलेल्या आहेत, क्रांती दिलेल्या आहेत आणि त्याचे उत्पादन क्षेत्र दिलेत. मग आमच्या परीने आम्ही तुम्हाला आयडिया सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील मारून घेऊ शकता आणि त्याच्याद्वारे तुम्ही पाठ करू शकता. तुम्हाला योग्य आयडिया वाटल्या तर आयडियाचा वापर आमच्या करू शकता, नाहीतर तुम्ही सरळ सरळ देखील पाठ केलं तरी तुम्हाला एक मार्क नक्की मिळू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतातील विविध क्रांती व त्यांचे जनक हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.